हल्ली जुन्या साड्या वापरून ड्रेस शिवण्याचा trend आहे, राईट? पण नेमक्या कोणत्या डिझाईनचा ड्रेस शिवावा याबद्दल आपल्याला नेहमी कन्फ्युजन असतं. त्यामुळे साडीपासून कोणत्या प्रकारचे ड्रेस आपण शिवू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. नंबर वन, हेवी दुपट्टा. एखाद्या हेवी साडीचा सुंदर काठ असेल आणि तुम्ही ती साडी नेसत नसाल तर तुम्ही त्या साड्यांपासून मस्त दुपट्टे शिवू शकता. एखाद्या प्लेन ड्रेसवरती कोणत्याही साडीचा दुपट्टा शिवला की तो खूप सुंदर आणि उठून दिसतो. दुपट्टा साधारण एक ते दीड मीटर इतका मोठा असावा, म्हणजे तुम्हाला त्याच्या खाली काठाला काही लेस किंवा काही डिझाईन समजा करायची असेल तर ते तुम्ही करू शकता. आणि हे दुपट्टे ना कायम ट्रेंडमध्ये असल्यामुळे पुढे कितीही वर्ष तुम्ही त्यांना वापरू शकता. प्लस तुमच्या वेगवेगळ्या ड्रेसेसवरती तुम्ही यांना स्टाईलसुद्धा करू शकता. नंबर टू, साडीचा कुर्ता. साडीपासून जर तुम्हाला कुर्ता शिवायचा विचार असेल तर तुम्हाला मस्त वेगवेगळ्या पॅटर्न्सचे कुर्ते शिवता येतात. आता तुम्ही कोणत्या प्रकारचा कुर्ता शिवणार आहात हे ऑब्व्हियसली साडीवरती डिपेंड करतं. अनारकली किंवा फ्लोई कुर्त्यासाठी शिफॉन साडी उत्तम ठरते. अशा साड्यांवरती तुम्ही मस्त अस्तर लावून सुद्धा छान अनारकली कुर्ती शिवू शकता किंवा तुम्ही साडीपासून बेसिक ट्रेडिशनल कुर्ती सुद्धा शिवू शकता. नंबर थ्री, क्रॉप टॉप आणि लेहंगा. साडीपासून ट्रेंडी असं तुम्हाला काही शिवायचं असेल तर तुम्ही छान क्रॉप टॉप आणि लेहंगा असं सुद्धा शिवू शकता. खूप जणांना अशा पद्धतीचे क्रॉप टॉप जे आहेत ते सुंदर दिसतात, सो ते तुम्ही एखाद्या छानशा लग्न समारंभाला घालू शकता. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स निवडता येतात तुमच्या प्रेफरन्सनुसार. सॉफ्ट सिल्क, पैठणी, कांजीवरम अशा कोणत्याही साड्यांच्या प्रकारापासून तुम्ही क्रॉप टॉप आणि लेहंगा शिवू शकता, जे तुम्हाला नक्कीच सुंदर दिसेल. नंबर फोर, साडीपासून तुम्ही गाऊनसुद्धा तयार करू शकता. आता साडीचे गाऊनसुद्धा खूप छान दिसतात, पण तुम्ही अगदी टिपिकल गाऊन न शिवता या साड्यांपासून हेवी गाऊन शिवू शकता. पैठणी, इरकल, पेशवाई अशा कोणत्याही साड्यांपासून ते तयार होतात. पैठणीचा गाऊन शिवायचा जर तुम्ही विचार करत असाल तर पैठणीची खरी ओळख असते तिच्या पदरामध्ये, राईट? कारण तिच्यावरती जरतारीचा मोर असतो, सो त्याचा योग्य वापर करून तुम्ही छान गाऊनचा पॅटर्न तयार करू शकता. Number five, sari one piece. साडीपासून तुम्ही वन पीससुद्धा शिवू शकता. हल्ली रेग्युलर बेसिसवरती वन पीस घालण्याचा trend सुरू आहे, सो या ट्रेंडला एक छान ट्विस्ट देऊन तुम्ही साडीचे वेगवेगळ्या पॅटर्न्सचे वन पीस शिवू शकता. ते नक्कीच खूप सुंदर आणि युनिक दिसतील. Number six, Paithani blazer. Traditional आणि फॉर्मलचा सुंदर असा ब्लेंड म्हणजे पैठणी ब्लेझर. कोणत्याही ट्रेडिशनल इव्हेंटसाठी हा ब्लेझर नक्कीच तुम्ही घालू शकता. मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल श्रद्धा कपूरचा पैठणी ब्लेझर घातलेला लुक खूप व्हायरल झाला होता, सो त्यामधून इन्स्पिरेशन घेऊन सुद्धा तुम्ही स्वतःसाठी नक्कीच पैठणी ब्लेझर शिवू शकता. अशा पद्धतीने साडीपासून कोणत्या वेगवेगळ्या पॅटर्न्सचे ड्रेस शिवता येतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला आत्ताच लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही जर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.